नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. सोनी मराठी वाहिनीवर एक नवीन मालिका येऊ थाटली आहे, अबोल प्रीतीची गजब कहाणी. याच मालिकेतले मुख्य कलाकार, माझ्या आवडते रंगभूमीवर काम करणारे नटकर्मी Sunil Tawade सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
First class.
Sir, आपण लगोलग गप्पाला सुरुवात करूया. तुम्ही ऑलरेडी एका सिरियलमध्ये काम करताय, पिंकीचा विजय तो, ज्यामध्ये तुमची मालिका, तुमची भूमिका खरंच खूप उत्तम आहे. माझ्या मम्मीची फेवरेट, आईची फेवरेट आहे. आता एक नवीन मालिका आणि एक नवीन कॅरेक्टर घेऊन तुम्ही आमच्यासमोर येताय, काय सांगाल त्या कॅरेक्टरबद्दल?
ते माझ्या इतर मालिकांपेक्षा हे वेगळं कॅरेक्टर आहे. प्रत्येकजण बोलतो तसं मी बोलत नाही, खरोखरच वेगळं कॅरेक्टर्स आहे, कारण मी आतापर्यंत खूप वेगळे कॅरेक्टर केलेले आहेत, त्यामुळे हे पण वेगळंच कॅरेक्टर आहे.
हां, केलेले आहेत.
त्यामुळे आतापर्यंत मी ज्या भूमिका केल्या ती आजोबाची भूमिका केली नव्हती, तर तीसुद्धा माझी इच्छा पूर्ण होते ह्या भूमिकेद्वारे.
अच्छा,
आणि खूप नैसर्गिक अभिनय करावा लागणार आहे याच्यात, करावा लागणार म्हणजे मला ते आवडतं करायला, त्यामुळे असं मनापासून केलेलं काही आपल्या चेहऱ्यावर दिसतं किंवा त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, काय स्वतःशी काय विचार करावा लागतो, तिथे किती इन्व्हॉल्वमेंट असावी लागते, केवढं कितपत इमोट करायचं, ह्या गोष्टी मला इथे आव्हानात्मक वाटल्या, त्यामुळे मी भूमिका स्वीकारली.
बरोबर.
<clears throat>
नक्कीच सर, आपल्याला या मालिकेमधून एक नवीन फ्रेश जोडी आम्हाला बघायला मिळणार आहे. अजिंक्यचं तर काम आपण पहिल्यापासून बघितलंच आहे. काय सांगाल या नवीन फ्रेश जोडीबद्दल?
खूप <clears throat> म्हणजे माझं स्पष्ट मत आहे की खूप छान ही जोडी आहे. अजिंक्य तर चांगलं काम करतो, तुम्हाला माहीत आहेच, पण ही नवीन मुलगी आहे, ती चिपळूणची आहे आणि ती अत्यंत उत्कृष्ट काम करते.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती नवीन आहे, त्यामुळे असं काही वेगळं घेऊन आली नाही आहे.
हां,
त्यामुळे तिचा जो नैसर्गिक अभिनय आहे तो बरोबर तिच्या कॅरेक्टरला हा योग्य आहे आणि ती मनापासून काम करते. आणि आमचं सगळ्यांचं एक कुटुंब म्हणून, म्हणजे माझ्या दोन नाती आहेत, एक नातू असतो, एक सून असते, आमचं छान असं बॉन्डिंग तयार झालं आहे, जे मला आवश्यक वाटतं प्रत्येक सिरियलमध्ये, की जसं तुमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग असेल ना, ते तुमचं पडद्यावर दिसतं.
अगदीच अगदीच.
तसं मला खूप त्यांच्याबद्दल इमोशनली मी अटॅच्ड आहे प्रत्येक एक नात म्हणून.
कलाकारासोबत सुद्धा आणि त्यांच्या रोलसोबत.
हां, त्यामुळे ते तसं ऑनस्क्रीन दिसतं, मला तो तसा आग्रह असतो. त्यामुळे खूप छान कलाकार आहेत, एक बारीक भूमिका करणारासुद्धा खूप छान कलाकार आहे, कारण तो दिग्दर्शकावर अवलंबून आहे, कारण दिग्दर्शक अशाच लोकांना निवडतो की तो तसे योग्य त्या कॅरेक्टरला सुटेबल आहेत असेच.
येस, बरोबर.
त्यामुळे अजयने खूप छान काम केलेलं आहे आणि तो छान काम करतो. अजय दिग्दर्शक, अजय मयेकर, तो प्रोड्युसर पण आहे आणि त्यामुळे एक छान टीम अशी जमलेली आहे आमची आणि तिथून मजा येते करायला.
हो हो हो,
एक नवीन लोकांबरोबर मला ऑलवेज करायला मजा येतेच.
त्यातल्या त्यात यंग मुलं सुद्धा आहेत चांगल्या क्वालिटीचे.
हां, म्हणजे मला तसं त्यामुळे आपल्याला पण यंग असल्यासारखं वाटतं ना.
येस येस, अहो सर तुम्ही आहातच आहे, त्यामध्ये वादच नाही.
<laughs>
सर, आम्ही Sunil Tawade ला खूप मालिकांमध्ये बघितलं, खूप सिनेमामध्ये बघितलं. आम्हाला Sunil Tawade पुन्हा एकदा रंगभूमीवर कधी बघायला मिळतील?
रंगभूमीवर काय सांगता येत नाही. कसं आहे की माझ्या आता शूटिंगचे शेड्यूल म्हटल्यानंतर ते खूप बिझी असल्यामुळे त्यातून रिहर्सलला, नाटकाच्या रिहर्सलला वेळ देऊन मग ते रंगभूमीवर येऊन ही जी प्रोसेस आहे ना, त्याला थोडासा मला वेळ काढावा लागणार आहे. तो जेव्हा कधी मला वेळ काढता येईल तेव्हा मी नक्कीच नाटक करणार आहे.
म्हणजे लवकरात लवकर का होईना पण आम्हाला Sunil Tawade पुन्हा एकदा रंगभूमीवर दिसतीलच.
नक्की नक्की नक्की.
नक्की सर, खरंच खूप भारी वाटतं तुमच्यासोबत गप्पा मारून. प्रमोशनच्या दरम्यान आपण पुढे सुद्धा भेटत राहू, तोपर्यंत ऑल the very best आणि खरंच खूप thank you ही नवीन मालिका आम्हाला घेऊन आल्याबद्दल.
येस, thank you. नक्की प्रेक्षकांना माझं असं म्हणणं आहे की आमची Abol Pritichi Ajab Kahani ही सिरियल सोनी मराठीवर आहे, ती नक्की नक्की बघा.
अजब कहाणी.